ओ तायड्यांनो आणि दादांनो, बदा बदा रडायला आलो. आता का रडायला आलो ना ते तुम्हाला सांगते. अहो पहिली जुनी स्टोरी ऐका. माथेरानला गेलेलो ना, मग एकदा आपल्या बारक्या सासूचं स्वप्न पूर्ण झालं. अहो आपल्या दक्षूचं व माथेरानच्या त्या टॉय ट्रेनमध्ये बसायचं. मग त्या टॉ माथेरानला टाटा बाय बाय बोललो, I love you बोललो. अहो शेवटी अं, दौरा निघाला ठाण्याला रिटर्न आणि टॉय ट्रेन बघा आतनं अशी दिसते, पूर्ण फुलट काच असतात, थ्री डी वाटतं बघा. आणि एवढ्या स्लो चालते ना, एवढ्या स्लो चालते, तुम्ही चालते ट्रेनमध्ये पण बसू शकता आणि उतरू शकता. एवढी बाबा हळूहळू हळू चालते, एकदम डुगू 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 झुकझुक गाडी म्हणलं तरी चालेल लहान पोरांची. पण काय भारी मस्त व्ह्यू बघायला भेटतो बाबा. एकदाच आम्ही पोचलो ठाणा स्टेशनला. उन्हानं तोंड असं लाल लाल टमाटर सारखं झालेलं. बारकी सासू नाराज होती हो, सुट्टी संपली ना आपली म्हणून. आणि घरी आलो आणि तीन बादल्या, तीन चार बादल्या म्हणाला तरी चालेल, तीन दिवसाची कपडे, स्वेटर, टोपडं, लंगोटं, सॉक्स बिक्स, हे सामान लाव ते सामान. जाताना एवढा हौसा हौसानं गुदगुल्या होत होत्या मनात, आणि आल्यावर नको नको ग झालं पाक. एवढी कपडे, ही साडी आपल्या सेलिब्रेशनसाठी मोजून एक तासच नेसली असेल. सगळी नवीन कपडे होती आणि साडी होती, त्यामुळं काय ग मशीनला धुवून फायदा नाही. ह्या मशीनला फक्त पुजलं पाहिजे, नवीन कपड्याच्या उपयोगाची नाही. हाताची पाक वाट लागणार होती. नको नको ग तायानो झालेलं, काय सांगू तुम्हाला, तीन ग तास वाट लागणार होती. म्हणून घाईघाईनं कपडे भिजत घातली. तवर गावावरनं फोन आला, माझे सासरे आणि नंदेचे सासरे कोपरखैरणीला येणार होते, काहीतरी काम होतं कोपरखैरणीला. प काय सांगू तुम्हाला, कपडे तसेच ठेवलो भिजत घालत आणि गेलो कोपरखैरणीला. आम्ही तिघच्या तिघं, एक ए टी एम दुसऱ्या ए टी एमकडे गेलेलं. अहो म्हणजे माझा कारभारी ए टी एम मशीनकडे गेलेलं. एवढे पैसे उधळले ना, क ठणठण गोपाळ झालेला. मग काय नुसता पैसा. आम्ही आता की वाटत होतं, असं वाटत होतं ए टी एमला लुटायला आलोय. नुसता पैसा. कारभाऱ्याला चिडवायला लय भारी आवडतं बाबा, काय पण म्हणा. बोलतात ते बँक मोकळी झाली माझी, मोकळी झाली, काय नाव बिव काढायचं नाहीस बघ. आता जाता जाता ना माझं फेवरेट ठिकाण असं ते कापूरबावडीच्या तिकडे त्याच्या पुढं एक नाही हे लागतं बघा, सगळं गुलाबाची झाडं बिडं, सगळ्या प्रकारची झाडं फुलं बिलं, काय रंगीबिरंगी दिसतं बाबा, मला जाम आवडतं. थांबलेलो कशासाठी तर आहे ना, इथं बघा आपल्या गरिबांचा फ्रीज पण आलाय. अहो म्हणजे मटकं पण आलेत व गरमीसाठी. असं सगळं कलिंगड वाजवून दाखवत होतं, वाजवत होतं कारभारी, जसं काय कलिंगडमधलं लय कळतं. आता बघणारच आहे, ह्यांनी चॉईस केलेला कलिंगड लाल लाल भडक निघतोय का. अहो कशासाठी कलिंगड, म्हणजे नंदेकडे चाललोय ना, मग मोकळ्या हातानं कसं जायचं, प्रत्येक वेळेला मिठाई घेऊन जातो. कारभारी म्हणालं बारक्या भाच्याला फळं लय आवडतात, मग आपण आता नवीन कलिंगड आलेलं ती घेऊन जाऊया. मग काय इथं पण कारभाऱ्याला चिडवायचा चान्स नाही सोडला. हावभाव बघा, नुसता पैसा. मला एक कळना, ह्यो आयटम बॉम्ब सारखा कलिंगड दिसतोय आणि हे का सावत्र भावासारखा कलिंगड दिसतोय, हे उभे आणि हे गोलमोटोल, काय गणित कळना झाले आपल्याला. अहो का निघालेलो बघा, हे आपलं पुलावरनं जायचं होतं. जाताना बघा लय भारी व्ह्यू बघायला भेटतात. आणि हो आपलं ऐरोली कसलं डेव्हलप झालंय, जिकडं तिकडं कंपन्या आणि कंपन्या. आता रविवार होता त्यामुळे जास्त गर्दी नव्हती.
आणि मी कुठल्या जमान्यात चालले मला काय कळणं झाले. मी हे क बघितलंच नव्हतं. आता प्रत्येक दोन चार महिन्यानंतर चालते आणि हा पूल झाला कधी? नक्की काय चाललंय, कुठं लक्ष असतं, मला काय कळणं झाले. गेल्या गेल्या माझ्या नंदुबाईनं बघा घाऱ्या खायला दिलेल्या, रताळ्याच्या होत्या का भोपळ्याच्या होत्या माहीत नाही, पण लय भारी लागल्या. आणि हो म्हणून सगळी पोरं कलिंगडावर तुटून पडली. एवढा काय लाल भडक नाही निघाला, कारभारी फसलं बाबा, गणलं कारभारी. हे म माझ्या नंदाचं सासरं आणि पुढं आहे ते माझं सासरं आहे ती. आणि गेलो कोपरखैरणीच्या मार्केटमध्ये, आईला एवढी गर्दी, एवढी गर्दी. अहो गावाला पाठवायसाठी बटर आणि टोस खाली घ्यायची होती. नुसतं ठिकं भरून बटर दोन तीन पुडं बटरचं, बिस्किटाचं एक मोठा पुडा असतो का नाही तसला, फेमस आहे ना कोपरखैरणीची ही बटर, घेतली हो म्हणून पाठवली गावाला. नंदुबाईनं पा पाजवला ज्यूस तिथं. अहो कॅडबऱ्या पण लय मोठ्या, आता व्हॅलेंटाईन डे चालू झाले ना, लय मोठ्या कॅडबऱ्या आल्या त्या. मिठाई पण घेतली गावाला पाठवायला. अहो एवढी माणसाला माणसं चिटकून चालत होती, एकमेकाचा घामाचा वास येत होता, एवढी कोपर कोपर खैरणी गदगदल्या नुसती. अहो म्हटलं मला घरी जायचं आहे, म्हटलं मला बास झालं, मला घरी जायचं आहे, एवढं मला गर्दीचा वैताग आलेला. का नंदुबाई म्हणाली थंड व्हा थंड व्हा. मग आम्ही पिला खट्टा मिठा, अहो तो काला खट्टा ज्यूस पिला, छान लागला, बे चांगली टेस्ट होती. आणि मग काय, मग तिथं जरा मटकीला चांगली शिंग फुटलेली होती, चांगली दिसली, ती पण खरेदी केली. सासरे बुवा पण तेवढ्यातनं बाहेर आले. आपल्या बारक्या सासूचे दक्षूचे कसे लाड चाललेत बघा, लाडका नातू आहे ना. आणि तेवढ्यात मग मोठे दीर पण आले आणि माझ्या नंदुबाईच्या पण नंदुबाई, त्यांची पोरं, जत्रा नुसती घरात भरलेली, एकमेकाचं काय कुणाचं कुणाला कळत नव्हतं. सासऱ्यांना बॅग भरून दिली, आम्ही पण जेवलो खाल्लो आणि रिटर्न जायला निघालो. बारकी सासू रुसली, त्याला नव्हतं जायचं, मग त्याला च- पटवायसाठी दोन गाड्या दिल्या नंदनं आणि आलो ना रिटर्न. अहो रात्रीच्या पाक अकरा काय अकरा का बारा काय तरी वाजले, वैतागलेलो. मग येऊन डायरेक्ट झोपलो झोपलो ते मग काय कपडे भिजत घातलेली, मला टेन्शन आलेलं सकाळपर्यंत वास येतोय का काय. मग सकाळी लवकर उठलो बघा, साडेसहाला सातला उठलो, गरमागरम चहा दि के- केला मस्तपैकी. आणि आपलं ते पोतं ते गटोळं बांधलेलं सासूबाईनं गावावरनं पाठवलेलं खोलून बघितलं काय काय पाठवलंय. जत्रा झाली ना, जत्रेतलं चिरमुरं, अहो पेढं, बर्फी, फरसाणा बिरसाणा पाठवलेलं. आणि माझी फेवरेट गोडी शेव आठवणीनं सासूबाईनं पाठवलेली, अशी सासूबाई भेटली पाहिजे. अहो पेढं बिडं आमच्या कुंभोडेवाडीला लय जबरदस्त भेटतात. आणि त्यात घाऱ्या घाऱ्या नव्हत्या, बघितलं तर भाजी भाजी निघालेली, पावटं होतं आणि त्यात वांगं कुठं लपून बसलेलं मला माहीतच नाही. भाजी पण बांधून दिलेली. बाई ग भाजीवाली मी काय ग भाजीवाल्याचं गाणं आठवणं झालंय. सगळं गटोळी बिटोळी सोलून ठेवली, मस्त कडक कडक चहा पिला जबरदस्त मध्ये, फरसाणं बिरसाणं चिरमुरं टाकून आणि गोडी शेव पण खाल्ली. आणि आता कामाला लागायचं होतं. दीड तास लागले तीन कप तीन बादल्या कपडे धुवायला. ह्या ह्या माझ्या नाजूक हातानं कपडे धुतली. आणि ही माझी जीन्सची पॅन्ट लय लाडभडक झाली, ती ठेवली साईडला. तिला म्हणलं आता गरम पाण्यात भिजत घालावं ना मग धुवावं. अहो बाबा त्या माझ्या लेगिन्सचा तर एवढा कलर जात होता. लेगिन्स, माझी जीन्स आणि साडी तेवढी मागं ठेवली, बाकी सगळे कपडे पटा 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 चटा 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 नुसते अशी उरकून काढली ना.
आपल्या चमकीला दोन तीन दिवस आम्ही बाहेर होतो तेव्हा समोरच्या सावंत मावशींकडे ठेवलेलं. मग त्याला बाहेर काढलं, आंघोळ घातली, स्वच्छ पाणी बदललं आणि असं उन्हाला ठेवलं थोडा वेळ. लय भारी उन्हात खेळतं ना. आणि आपल्या बारक्या सासूच्या शाळेत प्लांट म्हणजे पोरांना झाडं लावायला शिकवायची होती. मग त्याच्यासाठी त्यांना मोहरीच्या बिया लावलेल्या होत्या आणि चिनी गुलाब लावलेले. चिनी गुलाबला छान छान फुल आलेलं फुल आलेलं. पोरांना झाडं कशी उगतात ते सा शिकवायचं होतं, रोज पाणी घालायला शिकवायचं होतं. आणि लय भारी आपलं मोहरीचं झाड उगवून आलेलं बघा, चुटुकलं मुटुकलं हिरवं हिरवं गार दिसत होतं. असं छोटंसंच लावलेलं, त्याला घेऊन जायला येईल व आपलं कुंडी नेता तरी आली पाहिजे ना, पाडली बिडली तर गेलं प्रोजेक्ट गेलं खड्ड्यात. मग मस्तपैकी अशी दोन प्रोजेक्ट त्याच्यात तयार होती. आणि अवघं दहा मिनटं राहिलेली शाळेत जायला. पोरानं कपडे बिपडे टिफिन बिपिन सगळं रेडी होतं आणि जायच्या दहा मिनटं अगोदर बोलतोय, इम्मी माझा प्रोजेक्टचं अजून एक काम राहिलंय. अहो त्याच्या ड्रॉइंगच्या पेपरमध्ये बॉक्स बॉक्स बनवून द्यायचे होते. असं डोकं सटकलं ना, डोकं आऊट झालं. फटकच खायला आलेला, पण म्हणलं पटापट टाईम न घालवता गाडी येईल ना, पटापट त्याला लाईनी बिनी काढून दिल्या. इकडं स्केच पेन हुडक, तिकडं स्केच पेन हुडक, इकडं लुडक तिकडं लुडक, असं दहा मिनटात काम करून दिलं आणि त्याला पटकन शाळेत पाठवलं बघा. आता काय बाकीचं राहिलेलं उद्योग करायचे होते. कसा दिवस जातोय बाबा माझा काय माय देवा पांडुरंग.